नमस्कार मंडळी, आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे नाश्त्यासाठी मस्त असाच चना मसाला. चला तर मग बनवायला घेऊया. मी इथे एक वाटी चना घेतले आहेत. 2-3 वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. नंतर तांब्याभर पाणी टाकून रात्रभर भिजत ठेवा. दुसऱ्या दिवशी हे पहा, चणे चांगले भिजले गेले आहेत. नंतर एका कुकरमध्ये टाकून मीठ टाकून 4 शिट्ट्या काढून घ्या. इथं मसाला बनवण्यासाठी मी तर ओलं खोबरं घेतलं आहे. खोबऱ्याची काळी बाजू काढण्यासाठी अशा पद्धतीने किसणीने किसून घ्या. हे बघा, अशा पद्धतीने काळी बाजू निघून जाते. नंतर खोबरं किसून घ्या. हे पहा, खोबरं किसलं गेलं आहे. तर मसाला बनवण्यासाठी मी 2 चमच बेसन पीठ घेतले आहे, 1 चमच धणेपूड, जिरेपूड, चवीनुसार मीठ आणि लाल तिखट घेतलं आहे. लागेल तसं पाणी घालून याचं मिश्रण बनवून घेऊया. हे पहा, अशा पद्धतीने मिश्रण बनवून घ्या. कुकरमधली पूर्ण वाफ गेल्यानंतर हे पहा, अशा पद्धतीने पाणी काढून घ्या. खालचं पाणी आपण पिऊ पण शकतो. फोडणीसाठी मी तर मोहरी, जिरे, लसूण याची फोडणी केली आहे. लसूण लालसर झाल्यानंतर त्यामध्ये मी ओल्या नारळाचा किस घातला आहे. परतून घ्या. नंतर चणे टाकून परतून घ्या.
नंतर बनवलेले मिश्रण टाकून परतून घ्या. लागेल तसे मीठ टाका, कारण की आपण चणे उकडताना पण मीठ टाकलं आहे आणि मिश्रणमध्ये पण मीठ टाकलं आहे. कोथिंबीर टाकून परतून घ्या. झाकण लावून 2 मिनिट वाफ काढून घ्या. हे पहा, तयार आहेत आपल्या चना मसाला. मस्त. व्हिडिओ आवडला तर लाईक, कॉमेंट,
शेअर, सबस्क्राईब करायचा
कॉमेंट करून सांगा कसे झाले आहेत आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.